राज्यातील विविध रस्त्यांवर पाकिस्तानचे झेंडे चिटकवलेले आढळून आल्यानं खळबळ उडाली पोलिसांनी तत्काळ कारवाई करत झेंडे हटवले असून संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे परिसरात झेंडे प्रकरणी गोवा विधानसभेचे सभापती रमेश तवडकर यांनी स्वतः पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे पोलिसांकडून या प्रकरणाचा गंभीरतेनं तपास सुरू असून अशा देशविरोधी कृती करणाऱ्यांवर कठोर कारवाईचा इशारा देण्यात आलाय नमस्कार आम्ही असा सध्या गिरी जंक्शन लोकेशन म्हटल्या गिरी गरमेंट प्रायमरी प्राथमिक स्कूल असा व शिवाजीचो जो स्टॅच्यू असा त्या जंक्शन सध्या आम्ही एक रस्तो पर्रा साडीक हे या लोकेशनचे सध्या आता ज्या दिसा जम्मू कश्मीर पहलगाम जो ट्युरिस्टांचेर इंडियेचेर ट्युरिस्टांचेर जो एटॅक झालो त्याच्या उपरांत आम्ही पळयलां की आख्या देशभर गोंयांत एक पिसफूल प्रोटेस्ट आणि जे मरण पावल्यात आमचे इंडियेचे ट्युरिस्ट तांकां एक श्रद्धांजली दिली गेली त्याच्या उपरांत आम्ही पळयलां की पाकिस्तानचे काही फ्लॅग जे असतात हे गोयच्या रस्त्याचे दिसण्या येता आज अशेंच काय थोडे फ्लॅग जे असतात हे आमकां गिरी जंक्शनचे्या रस्त्याचे दिसण्या येलेले असा आणि जे फ्लॅग मारल्यात पाकिस्तानचे त्याचे रेड मार्करन क्रॉस मारलेले असा हे आमक दिसण्या गिरी जंक्शनचे Yeah. <laughs> सध्या तुम्ही पाहू शकता मापसा पोलीस येऊन तो आता फ्लॅग जो पोस्टर मारलेले ते आता सध्या ते काढून ते घेऊन गेले असा सध्या म्हण पोलीस येल्या आणि जो पाकिस्तानचा जो फ्लॅग मारला रस्त्याचे आता सध्या त्यांच्या एक आठ दिसा पहिली आमच्या काश्मीर पेलगाम हा आमच्या भारत देशाच्या काश्मीर हातून त्या दिसा आमचे टुरिस्ट जे भोवप गेले त्यांना जाती नियंत्री हिंदू मुस्लीम का करून त्यां जिथे मारले गेले त्या फाटल्या दिसांनी मापसा हिंदुत्ववादी संघटना त्यांचे निशेध केला आणि घरघोष त्याचा समाचार घेतलेलो पण आय आम्ही पयकोण साईडीक आणि आमच्या गिरी गिरवाड्या जे म्हणतात बार्देस सालिवा सालीिगाव मतदारसंघात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर दोन पाकिस्तानचे फ्लॅग जे रस्त्याचे स्टिकर हे मारलेले पण जप करून कोणी सांगले त्याप्रमाणे को प्रमाणे आमचे आमचे रिपोर्टरिम गोवाचे त्यानं सांगले त्यांनी मला कळले तू जो म्हणून आम सांगले आम ये आम्ही येले हंगा जप करून हांगा येना आम ये पुढे आम्ही ते पहिले आणि म्हापसा पोलीस स्टेशनाक हायन इन इनफॉर्म केले त्यांचा नंबर जो आता ते लँडलाईन इनफॉर्म इन केले ते मिनटां भितर हांगा पावले त्यांच्या कसे केले आणि ते फ्लॅग काढले आणि घेऊन गेले पण इतले सांगायचे आसा पाकिस्ताना काश्मीरात फ्लॅग लावपाक त्यांना छाती ना छाती थोकपणे लावू शकना ते येतात आणि तेंचे त्यांचे कोणतरी समर्थक कोणी केल्या हे खबर ना एक्झॅक्टली कोणी केला आहे खबर ना पण तेंचो फ्लॅग रस्त्याचेर मागून दाखवण्याचे हेतून की आमच्या गोयात शांतता प्रेमी जो जे आसा गोंयांत सुद्धा टुरिझम येता गोंयांत टुरिस्ट येता पण भंय दिसता हांगा त्यांचे मनीस कोण रावता रा खबर ना पूण हांव इतले सांगू करता की जे गोंयान शांतता ते पोलिसांनी आयज प्रत्येक ठिकाणी वचपाक जाय आणि असल्या ठिक हो जो बॅनर टायप तो स्टिकर आसलो असं कोणी तयार केला हेतून इंडस्ट्रीन तयार करता स्टिकर न्हू तेजेर कडक आयज गोंयच्या पोलिसांनी किंवा भायरसून कर्नाटका महाराष्ट्रा खसं स्टिकर तयार करता न्हू कोण तयार करता इंक्वायरी करपाक जाय कित्याक लागून आमचा हो शांतता प्रेमी म्हणतात एक गोवा स्टेट तितूनसून गोर्मेंट ऑफ गोवाकडे मागता जे किंवा हंगा प्रकार चालू असा आणि कोण उलयता मागीर तेतून झगडी झगडी जात शक्यता असा आणि आम्ही म्हणतात आम्ही गोयंत आमचे हिंदू भाव क्रिस्तांव भाव मुस्लीम भाव आम्ही गोयात बरे एकोपान हांगा आम्ही दोघं जण रावतात तिथून जण रावतात असं किंवा जाऊक कळना की हा फ्लॅग लायो आणि झगडी केली कोणी कोणाक मारले त्यांना पोलिसांनी ही दखल घेऊक आणि जे कोण करता न्हू नसून येलो हेजेर ये आज कारवाई करू